चंदगड तालुक्यातील निट्टूर इथं मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्याला ग्रामस्थांचा भरघोस प्रतिसाद. 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रम, हरिपाठ, कीर्तन, ओटी भरण्याचं आयोजन. गावकऱ्यांच्या एकोप्यानं आणि सुंदर नियोजनातून सोहळा भाविकांच्या सहभागानं पार.
चंदगड तालुक्यातील निट्टूर येथे श्रीराम आणि लक्ष्मी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा एकोप्याने आणि मोठ्या भक्तिभावाने पार पडला. 3 दिवस चाललेल्या या धार्मिक कार्यक्रमाची सांगता महाप्रसादाने झाली. लक्कीकटे येथील जयंत नाईक महाराज यांच्या आधिपत्याखाली विविध विधी पार पडले. रविवारी ज्योतिबा मंदिर ते श्रीराम मंदिर असा महिलांचा कळस मिरवणूक उत्साहात काढण्यात आला. गावातील लहान मुलींच्या लेझीम पथकाने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. माऊली हरिपाठ मंडळ नागनवाडी, भावेश्वरी महिला हरिपाठ मंडळ आणि ज्योतिर्लिंग हरिपाठ मंडळ निट्टूर यांनी सादर केलेल्या हरिपाठाने वातावरण भक्तिमय झालं होतं. हबप नामदेव पाटील कसबा आरडे व हबप पूर्णानंद काजवे महाराज यांच्या कीर्तन कार्यक्रमाने भाविकांना आध्यात्मिक आनंद दिला. आजूबाजूच्या गावांमधील भजनी मंडळाने 2 दिवस जागर भजन सेवा केली. शेवटच्या दिवशी मूळ पाषाण ओटी, महारातळ देवाची ओटी, मरगुबाई देवीची ओटी आणि लक्ष्मी देवीची ओटी भरून धार्मिक विधी पूर्ण करण्यात आले. सर्व माहेरवाशिनींनी खणा नारळ अर्पण करून देवीची ओटी भरली. प्रसाद वाटपाचं उत्कृष्ट नियोजन करण्यात आलं होतं. गल्ली गल्लीवर प्रसादाचं वाटप झालं. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन सरपंच गुलाब पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष महादेव पाटील, श्रीराम आणि लक्ष्मी देवस्थान जीर्णोद्धार समिती, देवस्थानचे शेतकरी, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक संस्था आणि सर्व ग्रामस्थांनी संयुक्तपणे केलं होतं. भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.